शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपले बांधावर संकल्पना सुरू केली आहे. मागील काही दिवसांमध्ये शेतीच्या बांधावरून आणि वादावरून मोठे वाद उफाळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत आणि यालाच रोख लावण्याकरता पोलीस अधीक्षक नवनीत कोवत यांनी पोलीस आपले बांधावर ही संकल्पना राबवली आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.